मला काही समजतच नाही काय चालू आहे,
एक नंबर. पहिली मेहंदी आली,
पण फुल एन्जॉयमेंट झालं यांचा.
पहिली मेहंदी आली.
पहिली मेहंदी आलेली आहे. ठीक आहे, माझ्याकडे किंग होता.
कोणतरी जिंक.
लोक जादू झाले.
ह्याला थंडी वाजते, मला थंडी नाही वाटत.
जाम थंडी आहे.
बोलली बोलली. माझा मुंबईचा राजा आला, गणेश गल्लीवाला माझा मुंबईचा राजा आला.
Hi guys, welcome and welcome back to my YouTube channel. So आज आम्ही जातोय संभाजीनगरला, म्हणजे घृष्णेश्वर मंदिरला. आम्ही आता ट्रेनमध्ये अ, बसलोय. साडे नऊची ट्रेन आहे. बघा, एवढा पब्लिक आहे. संकेत. सो आता आम्ही ट्रेनमध्ये टाइमपास वगैरे करू. सकाळी डायरेक्ट आम्ही तिकडे मी डायरेक्ट हॉटेलला गेल्यावर चालू करेल. मला कोण गेला आता? दिसतंय मी. मोठा सीन झाला इथे, लफडे चालू आहेत.
काढली आहे, काढली आहे.
काही मोठा सीन झाला इथे, लफडे चालू आहेत.
इकडे दिसत नाही ते. अरे.
दिसत नाही आम्हाला नीट, पण सीन चालू आहे, लफडे होत आहेत.
मगाशी मी पाठवली ती बरोबर आहे.
तो काय आता आम्ही पत्ता घेत काय गेला आम्ही इथे.
अथर्व येतो ना?
आता आम्ही
मेंढीकोट येतो.
माझा आवाज येत नाही, त्यामुळे मी डायरेक्ट I don't know. आता डायरेक्ट खेळताना
ए, त्याला मेंढीकोट नाही. तीन पत्ती मला पण येत.
पहिले तू स्वतः चालू कर, प्रत्येक येतात डायरेक्ट.
सगळ्यात मेन टाइमपास आमचा ट्रेन मध्ये.
घे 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 लवकर घे.
आणि आमच्याकडे दर्शक खूप आहे बघणार आहे, खूप.
एकच मोठा होता सिद्धी आहे. त्यामुळे तो एकच मोठा होता, संपला.
नको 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 नको.
संपवायची ती, नको लावायचं.
सध्या हिला आणि मला काही समजतच नाही काय चालू आहे,
अरे हा, एक नंबर. पहिली मेहंदी आली, पहिली
पण फुल एन्जॉयमेंट झालं यांचा.
पहिली मेहंदी आली गाई.
पहिली मेहंदी आलेली आहे. ठीक आहे, माझ्याकडे किंग होता.
कोणतरी जिंकलाय, पण समजत नाही कोण जिंकलाय.
टीम आहे आम्ही दोघं.
I guess हे दोघे जिंकले.
आता समज आता समज मेहंदी आली चौकात उठून आम्ही चौकात जाऊन मेहंदी घेऊ शकतो.
हो, सिद्धीने काय तर समजावलं हिला, बट काय समजलं ना मला वाटतं. हा,
तू आहे.
आणि आपल्या तर आउट ऑफ टॉपिक आहे, तर आपल्याला काही समजतच नाही.
जाऊ दे, जाऊ दे.
दिसतोय का तो?
काय अलंकार.
आणि इथं बघा, लुडो आणि लुडो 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 चालू आहे.
घे ना मी. डायरेक्ट.
आता आम्ही छत्रपती संभाजीनगरला पोहोचलो आहे. हे बघा. सो आता एवढी थंडी वाजते ना, आम्ही सगळे उतरलोय. खूप म्हणजे खूप थंडी वाजते. सकाळचे वाजले साडेचार वाजले. थंडी थंडी.
वॉशरूमला जायचंय.
जाऊ रूम वगैरे बघू हॉटेलमध्ये. सो तुम्हाला जाऊन तिकडे गेल्यावर भेटी भेटू. Let's go. ही बघा
थंडीने हालत बेकार झाली.
आणि हा बघा.
जोराची झाली.
शी यार.
हा ना, आता काय बोलू मी, जाऊ दे.
आम्ही पण दाखवा कुठे आहे?
नो वर्ड.
आणि आपण आता रिक्षा भेटली आम्हाला. एवढी थंडी वाजते ना,
तर आम्ही आलोय बघा.
तुला काय झालं?
आम्ही लोक जादू झालोय,
ह्याला थंडी वाजते, मला थंडी नाही वाटत.
जाम थंडी आहे.
जादू आणला आम्ही, जादू.
आता आम्ही हॉटेल शोधतोय, कुठे जातोय बघूया आता.
लोक इथं बोलतील, आपण पुढे बघूया तिथे कुठे उचलूया.
हे बघा,
तू एक दिन
ह्याला थंडीच नाही वाजत आता मला.
अजिबात थंडी नाही.
तू दगड आहेस, दगड.
आता आपण हॉटेलला जाऊन फोन करूया.
तुला थंडी नाही वाजत आहे.
अभी चलेगा हवा तयार.
सो हा गेला, आता आम्हाला रूम भेटली आहे. सो आता आम्ही ते कपडे वगैरे चेंज करू, आंघोळ वगैरे करू आणि जाऊ दर्शनाला.
दरवाजा उघडला.
सो आता आपण कपडे चेंज केल्यावर भेटूया.
Atharva, skin care pro max vlogger,
काय करता मेकअप सगळ्या नंतर दाखवेल, नंतर दाखवेल.
outfit check.
सो गाईज, आता आम्ही निघालोय दर्शनाला. आम्ही सगळे रेडी झालो आता.
गो गो लवकर.
वाजले किती वाजले? पावणे नऊ झाले. आम्हाला खूप लेट झालाय.
ए तिथून नाही.
आता बघूया किती वेळ लागतोय आम्हाला.
ए तिथं कुठे नाही दर्शन माहिती तुम्हाला?
सरळ जायचं होतं.
सरळच जायचं आपल्याला.
बोलला तो. ते बघ, ते पाठी आपल्यामुळे जातात, ते थांबले, त्यांना वाटतं इथे रस्ता.
नाही.
सो बघूया आता आपण तिकडे गेल्यावर. मंदिर खूप छान आहे आणि इथे खूप प्रसन्न वाटतंय.
थोडं खाल्लं काय? किती हे करतोय?
संभाजीनगर, औरंगाबाद. सो बघू आता, नेचर बघू शकता आणि पब्लिक बघा.
अगं फूड एकदम वेगळं.
काम दाखवलं बघ.
अरे हा, मग बंद केलं असेल नसेल तर आम्ही आणलंय.
म्हणून बोलतो चालू असणार, पण काढता नसेल तर कशाला उगाच काढला.
सो बघू आता, let's go.
अरे ह्यांना कुठे माहिती आहे?
चलो.
हे आले तर
आले ना, जात आहे.
सो गाईज, आता आम्ही लाईनीमध्ये उभे आहे
ना वूड ऍपल बोलतो त्याला, वुडन ऍपल.
आणि आम्ही ते ओटी घेतले सर्वांनी.
ते टँगी असतं, म्हणजे ते चिंचासारखं असतं, त्यात गूळ किंवा साखर टाकलं जातं किंवा
खूप मोठी लाईन आहे खूप.
आता मला किती वेळ लागते आम्ही बघू. बारा तर वाजणार कन्फर्म. बघू आज आतमध्ये आलोय, दोन तास झाले आम्हाला.
मी तो नाही घेणार, नव्हता एवढं खास मागच्या. तो प्रसाद कुठला आला नाही ना?
सो आता अजून एक तास का जाईल बघू आता.
महालक्ष्मी
ती तिकडे लेडी होती ना त्यांचं इथे.
एक नंबर लागतो, एक नंबर.
सो आता मी डायरेक्ट मोबाईल अलाउ अलाउड नसेल, डायरेक्ट मी बाहेर आल्यावर.
बघा हे असे काय हे असतात ना, एवढं आम्ही दोन तास लाईन मी उभे, हे मध्ये मध्ये येतात, छोटे पोरं बोलतात आमच्याकडे छोटे पोरं आहे, हे पोरं आहे.
तुम्ही दिसाल काय पण असं साईडला ते लोक दिसत नाही मागचे. बोल.
ते अचानक बोलणार, मी तुला सांगतो, ते अचानक बोलणार.
तुम्ही बोलायचं.
हा.
आम्ही बोलू पण तू.
हर हर महादेव. नाही बोलली बोलली लय ते.
हा व्हिडिओ काढ, तुला चांगली आहे तुला.
आता आमचं दर्शन झालंय. तीन तास नंतर फायनली आमचं दर्शन झालं. आता आम्ही झाला तर मला पॉज केलं. सो आता आम्ही आमचं फायनली दर्शन झालं तीन तासानंतर. अर्धे लोक तिथे फोटोशूट चालू आहे त्यांचा. सो आता जेवू वगैरे आणि आता अजून फिरायचं आम्हाला, तर मग जाऊन तिथे फिरू. कसं वाटतं तुम्हाला धनश्री?
खूप छान.
सो आता पण भेटूया नंतर. सो आता आम्ही जेवायला आलो इथे.
इथून वीस मिनिटं केव.
तर शाकाहारीला आलो सर्व. सगळ्यांना खूप भूक लागली एकदम.
बाय भूकनी मरायला आला.
बाय भूक खूप लागलेली, भूक भूक भूक. सकाळपासून खाल्लं नाही.
तिला चक्कर आलेली आहे.
तिला चक्कर आलेली.
एवढी भूक आम्ही उलटावून काय खाल्लं पण नाही ना, चहा प्यायला ना, काहीच नाही खाल्लं. सो आता मस्त जेवतो वगैरे आम्ही, मग भेटू आता. आता आम्ही आलोय अं, आपण कुठे आलोय? कुठे आलोय आपण धनश्री? कुठे आलोय आपण?
कैलास मंदिर.
कैलास मंदिरला आलोय आम्ही आता. तिकडून आम्ही जाऊ आणि बघू कैलास मंदिरला.
समोर आता मी इकडे एंट्री करतोय. आम्ही डायरेक्ट आम्ही हॉटेल आम्ही झोपलेलो जाऊन डायरेक्ट दोन वाजता. डायरेक्ट आम्ही साडेतीन चारला उठलो
लो पाणी, लो पाणी.
आणि आता आम्ही आलो कैलास मंदिरला. इकडे पण गर्दीच आहे, पण खूप छान आहे वेदर, एक नंबर आहे. माझी फुलं हे शावी ते फोटो छान आहे ती
ही आम्हाला शिकवणारे युट्यूबर,
फोटो छान आहे तिथे.
आमची युट्यूबर आहे, आम्हाला शिकवते.
हा मग गर्दी बघा काहीच किती आहे. मला फुलं आवडली अरे फ्लॉवर. फोटो मस्त येते, बघूया आता. बघा इथून अजिंठा कैलास मंदिर हेच आहे गाईज. छान आहे.
ते नाही
काय करायचं आहे? हे कैलास मंदिर आहे की अजिंठा आहे? हे कैलास मंदिर की अजिंठा?
अजिंठा केव्स आहे.
गाईज, आता मी त्या फोटोशूट चालू आहे आमचा. खूप सारा मी फोटो काढतोय ह्या लोकेशनला.
गाईस गाईस फोटो काढायचे या लवकर.
आणि ते मित्र आहेत सर्वांची.
सिद्धीचे मै- मित्र आहे सगळे. सिद्धी सिद्धी ऑलवेज सिद्धी सगळे. तो खातो सिद्धीचे मित्र, सिद्धीचे मित्र आहे.
हा. अलंकार, संकेत हे दोघे आहेत तिथे.
हा, सिद्धीचे बघा,
सिद्धीची फॅमिली आहे.
सिद्धीचे मित्र, सिद्धी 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 आहे सिद्धीची.
सगळ्यांना मीच दिसते.
सिद्धी अशी असते रागीट.
सारे ते बघा इकडे पण आहे बघा.
सिद्धी आमच्या लगेच.
बाबू.
आता मी चाय पितोय.
मी असंच करतो.
हा बरोबर.
ए वडापाव कसा आहे? खा तरी.
यम्मी टेस्टी भाई, चीज टाकू चीज टाकू
चाय पिऊ आम्ही.
भाई. चाय चाय.
सध्या आम्ही परत मुंबईला चाललेलो आहे, बट
हा न्यू ब्लॉगर.
न्यू ब्लॉगर नाही, आमचा मधला ब्लॉगर आहे.
हा न्यू नाही, तुम्ही न्यू आहे इन the town.
नो न्यू ब्लॉगर. हा
आम्ही ऑलरेडी आधीपासून आहे, तुम्ही न्यू झाला.
तो न्यू नाही, तो इथे दाखव, तो इथे दाखव, तो न्यू नाही, तो आमच्या मधलाच आहे.
नाही, चायसाठी एक ब्रेक घेतला.
आम्ही चौघांनी एकत्र चॅनल केलं.
पण तो घेते त्याच्यावर मी घेते, बाकी काय घेत नाही.
आम
ट्रेन पकडून घरी जाणार. ट्रेन पण खूप लेट.
हो इथे.
सो आता सध्या तरी थोडा टाइमपास होतो.
चाय पण भेटूया आपण. चलो, any time in tea time. रिक्षामध्ये बसलोय एवढे सगळेजण.
नंतर
आता आम्ही जातोय स्टेशनला जातोय.
इथे थोडं खाली घे. हा
आणि दादांची रिक्षांचे अँबियन्स दाखव ना, कसं भारी आहे.
तो आता मी निघालोय. आम्ही लोक, एवढा पब्लिक आहे,
एक एक दादाने लाईट लावली,
फुल डिस्को लाईट
खूप छान केलंय.
अप्रतिम.
आम्ही जातो जातो
अप्रतिम.
अप्रतिम.
स्टेशनला. पण खूप भारी वाटला, खूप मजा आली. माझा आवाज येत नसेल तुम्हाला, इग्नोर. पण व्ह्यू पण बघा,
हा
व्ह्यू एक नंबर आहे. तिथे आपण स्टे केलं ना टू थ्री डेज, भारी.
आणि
मज्जा आहे ना, मज्जा.
गाईस,
नेक्स्ट ट्रिप, नेक्स्ट टाइम येऊ ना तेव्हा.
पाठी फिरो, पाठी फिरो. काय तुम्ही पण या ज्योतिर्लिंगला, बार कृष्णेश्वरला मजा येणार तुम्हाला पण.
एवढंच की मॅनेजमेंट चांगलं नाही,
खूप मस्त आणि पीसफुल वाटतं.
पण तिथे चांगले आहे.
थोडं मॅनेजमेंट सुधारलं
यांचं पै
हा,
पाहिजे, बाकी
हा, आणि मेन तिथे ना असं आपण पाच दहा मिनिटं बसतो ते पण तिथे देत नाही बसायला.
थोडं.
हे यांचं पहिलं ज्योतिर्लिंग होतं.
अरे ते भोग आरती होतं यार, तिथे तरी थोडा वेळ थांबायला जायला पाहिजे होतं, ते पण नाही दिलं.
इथून तो एक तो तेरी है
व्ह्यू बघा, किती नदी आहे वाटतं ती बघ.
ते ना ऍक्च्युली ना मंदिर खूप छोट आहे.
हा,
मेन प्रॉब्लेम तो आहे
ती बघ.
किती है तुम्हारी है
आणि ते पूर्ण पॅक करून टाकलं, त्यामुळे ते अजून पूर्ण झालं.
आजी भेजा.
अथर्व दिसतोस का?
हा,
आहे ना. मंदिर खूप छोट आहे ते, त्यामुळे ते
बापरे,
हा हा
संकेत, हे संकेत,
कंजेस्टेड झालेलं आहे.
येस.
इसमें वैसे नहीं किया.
जरा स्नॅप काढ ना तुझा.
चलो.
तू बोल, तू पहिला स्वतःला घे, नंतर आम्हाला घे.
हाच होता ना फोटो?
मी ना घेते माझ्या स्वतःला. गाडी हा रिक्षा, हा रिक्षा चालवतोय
काय सिद्धीला फॉलो करा. हा काय
डायरेक्ट केम हॉस्पिटल शिवडी.
अंकल, रॅपिडो, ओटी ओटीपी डक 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 डक
रॅपिडो नाही, टमटम आहे.
रॅपिडो.
कसं टाकू रे सिद्धी?
अथर्वला बोल, अथर्व चालू कर ना, अथर्व चालू कर ना.
कोणाची सिद्धी?
कधी स्वतः इंट्रो देणार?
टोपी दाखव मला.
नाही तुला
हा ना अथर्व,
शिट यार,
हे असं ना ते
कशी वाटते मला ही टोपी?
असं करा ना अथर्व.
ए तू गाडी चालव. तर
तू गाडी चालव,
डक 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 डक.
नमस्कार मंडळी.
अरे अथर्व,
पैसे आम्हाला फुकट नाही घालवायचे.
भाई, इथं वाट लागलेली आहे. आमचा रिक्षावाला पळून गेलाय आणि अलंकार आता रिक्षा चालवतोय.
आमच्या रिक्षाला पाहून गेलाय
ए भाई, रॅपिडो
अलंकार रिक्षा चालवतोय.
सर
Final destination,
भविष्य
कुठे आता आम्ही उद्या उद्या आम्ही कुठे असेल काय माहिती.
सर ओटीपी ले लो, फाइव थ्री सिक्स टू.
ए नाही, ऐसे नाही भाई.
पुढे का आप आपल्या ऑफिस में बसलेले असणार.
final destination.
उद्या कुठे ऑफिसला आहे ना.
ए टुक टुक. ए आपण सेल्फी काढू कशी?
हा, सेल्फी काढ, सेल्फी काढू आपण.
ए घे ना, घे ना, घे ना.
फोन.
आता आम्ही आलो सिल्क फॅक्टरीला बघायला साड्या कशा बनतात त्या. आम्ही सगळेजण शाहू चल साड्या बघायला या.
आतापासून शॉपिंग, आतापासून फ्युचरची शॉपिंग करून ठेवतो आम्ही
फर्स्ट टाइम जातो आम्ही, फर्स्ट टाइम. ए आता पण शॉपिंगला चालू करा तुमच्या.
येस.
पुढच्या आठ वर्षासाठी.
सगळे चाललो इथे. ए भारी वाटत ना पण.
बघा हो, असं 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 घेऊ नको, असंच घेऊ असा.
तुला असं वाटतं आपण कुठेतरी असं लोकेशनला आलो ना असं.
बॅगा बिगा ठेवल्यात आपण.
ए व्हिडिओ अलाउड आहे का?
काय काय अलाउड?
व्हिडिओ अलाउड आहे का? प्राइस तर विचारूया ना. प्राइस साड्या बघा इथे एक नंबर आहे, फुल एसेंटिक.
पण आम्ही इथे खूप टाइमपास करतो, खूप मजा करतो. ही आमची रिक्षा आहे आणि तिथे आम्ही फोटोशूट करतोय सर्वजण. दिसू शकतो तुम्हाला तिथे. आणि काय व्ह्यू वाटतोय, एक नंबर. अ- अथर्व अथर्व इकडे लवकर. हा बघ व्ह्यू बघ इथून कसा वाटतोय. हा बघ,
अरे मस्त वाटतं खरं ना, मस्त वाटतं.
फुल भारी वाटतो व्ह्यू, मस्त वाटतं ना?
सिद्धी दिसते आहे तू
दिसते ना मग काय, माझी चांगला पकडते मी अँगल
मग सिद्धी बरोबर असते आयुष्यामध्ये. सिद्धीला तुम्ही ऐकत जावा.
आयुष्य.
सिद्धी खूप चांगल्या चांगल्या आयुष्याचे धडे शिकवेल तुम्हाला.
मग काय, एक एकदा माझ्या समोर या फक्त.
सिद्धीजवळ कोणी यायचं नाही, सिद्धी सिद्धीच्या आधी लागायचं नाही बाई.
माझ्या नादी लागत आहे, पण तो चांगला असला तर त्याशी चांगला आपण, बरोबर ना?
बरोबर आहे. नाही तो सिद्धी डायरेक्ट कापते,
जो वाईट तो वाईट, डायरेक्ट एक गाव शंभर तुकडे,
डायरेक्ट आरपार, डायरेक्ट आरपार,
डायरेक्ट खतम, टाटा, झटपट पटापट.
विषय डायरेक्ट संपतो.
चला आता आपण जाऊन तिथे भेटूया. लय टाइमपास करतो ना आपण.
हा ना,
साडे नऊची ट्रेन आहे, साडे नऊ वाजले किती? साडेसहा.
साडेसहा वाजले, ट्रॅफिकला काय माहिती किती वेळ लागणार. बघू ट्रेन भेटते की नाही.
पण भारी वाटतं इथे, एकदम शांत एकदम.
शांत. हे चला निघूया.
हे का माझा राजा राजा जाता गणेश गल्लीवाला माझा मुंबईचा राजा आला, गणेश गल्लीवाला माझा मुंबईचा राजा आला.
सगळे ना. सो आता मी स्टेशनला पोहोचलोय छत्रपती संभाजीनगरला. सो आता आमची साडेनऊची ट्रेन आहे आणि आम्ही खूप म्हणजे खूप मजा केली इथे आणि मंदिरचे दर्शन पण खूप छान झालं आणि प्लेस पण खूप छान होते. त्यात आम्ही खूप दमलेलो,
कॅप्शनला मी दे मी देतो बोलतो फक्त ते
झोप पण कंप्लीट नव्हती, आता पण आम्हाला झोप येते आम्ही लोक सर्व.
जनरेटर नको लावू ए. ते ट्रॅव्हल
सो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्ही याल तर तुम्ही आला तर इथे मजा मजाच करा ऑब्विसली.
टाकलं ना.
I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तो लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye
नाही एवढं त्याला कॉपी मी शिवाय दिलं.
Bye.
Bye guys, Next video मध्ये भेटूया.
Bye bye.
बाय.
ये.